नमस्कार मंडळी, मी आपला Sameer Keer सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या Sameer Keer या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मंडळी, आज आपण आलो आहोत तर आपण सांगू शकता मी कुठे आलो आहे? तर मी आलो आहे रत्नागिरी आणि रत्नागिरी तेही मिऱ्यामध्ये. आणि आणि मी इथे उतरलो आहे. माझ्या पाठी पाहत असाल आपण आपला मित्र ययाती शिवलकर यांचा बीच विला आणि सुंदर असा विला आहे. आणि आपण तिथे आता उतरलो आहे. दोन तीन दिवस आपला इथे मुक्काम आहे. आणि बघा, हे सड्यावर असं बीच विला म्हणून आहे. आणि तुम्हाला मी आता बघा मी काय दाखवत आहे. आता मी हे टर्न होत आहे आणि बघा पाठी हे डोंगर तर दिसत आहेत, पण या बीच विलाच्या बरोबर पाठीमागे तुम्हाला पाहायला मिळत आहे अथांग असा अरबी समुद्र. बघा पूर्ण सड्यावरून ह्या विलाच्या आता मी पूर्ण उलटा फिरलो आहे आणि त्या बाजूला पाठीमागे समोरच हा आपल्याला समुद्र पाहायला मिळतोय. होड्या आहेत, मासेमारी चालू आहे आणि पूर्ण असा समुद्र आपल्या ह्या विलाच्या विंडोतून आपल्याला पाहायला मिळतो. तर अशा प्रकारे आपला हा स्टे इकडचा आहे. तर आपल्याला हे पूर्ण ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे कशा प्रकारे इथे आपल्याला व्ह्यू आणि इकडची सम मासेमारी वगैरे जे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहू. चला मंडळी, तर मंडळी मी तुम्हाला अगोदर सांगतो आहे, हा जो विला आहे हा आपला मित्र ययाती शिवलकर यांचा बीच विला आहे. आणि हे आपल्याला Beach Villa Ratnagiri येथील प्रसिद्ध मिऱ्या बंदर मिऱ्या इथे हे आहे. आणि त्यांचं कॉन्टॅक्ट डिटेल्स वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. आणि बरोबर ह्या विलाच्या समोर बघा हे जे विंडो आहे, ह्या विंडोतून ह्या अगदी समोर हे बघा हा असा अथांग पसरलेला असा समुद्र किनारा आहे. बघा मी तुम्हाला इकडनं दाखवू इच्छितो. मी या सड्यावर आहे, या म्हणजे सडा म्हणजे डोंगर, आणि ह्या डोंगरावरून हे बघा असं पूर्ण हे खाली डोंगर आहे आणि हा समुद्र किनारा इथे पूर्ण अरबी समुद्र किनारा असा अथांग पसरलेला आहे. हे बघा पूर्ण नारळाची झाडे आहेत आणि इथे कोळी भंडारी समाजाची तसेच जे मासेमारी करतात त्यांचेही देखील इथे होड्या आहेत, ते इथे मासेमारी करतात. आणि असा इथे देखील डोंगर आहे सुंदर असा. आणि हा पूर्ण जे किनारा आपल्याला दिसतोय हा पूर्ण मिऱ्या, रत्नागिरी मिऱ्या म्हणून हे प्रसिद्ध आहे. आणि तिकडे आता आपण या सड्यावरून पूर्ण आपण इकडनं आपल्याला हे व्ह्यू पाहायला मिळत आहे. सुंदर असा व्ह्यू आहे. आणि बघा पूर्ण मासेमारी करणाऱ्या होड्या आतमध्ये समुद्रात आहेत. तसेच हा समोर समुद्रामध्ये आपल्याला जो डोंगर दिसतोय ते तिकडे दीपस्तंभ आणि भगवती मंदिर आहे. आणि हा पूर्ण असा अरबी समुद्र असा पसरलेला आहे. तसेच ह्या बीच विलाच्या उजव्या हाताला आपल्याला हे बघा उजव्या बाजूस आपल्याला इथे हा मस्त असा डोंगरही पाहायला मिळतंय. आता पावसाळा असल्याकारणाने पूर्ण या डोंगराने हिरवा शालूच जसा पसरला अशी पूर्ण हिरवळ झालेली आहे. आणि इथे देखील या डोंगराच्या खाली तिथे गरवलं जातं, म्हणजे ती फिशिंगचा एक प्रकार आहे, गरीने गरवलं जातं आणि होड्या वगैरे आहेत. आणि असा प्रकारे हा इकडनं आपल्याला व्ह्यू, असा सुंदर प्रकारे व्ह्यू निसर्ग आपल्याला कोकणातलं पाहायला मिळत आहे. तर मंडळी आता पहा इथे आपले आपण मिऱ्या बंदरवरून आता हे आपलं जे विला आहे बीच विला, त्याचे मालक ययाती शिवलकर हे ओनर आता आपल्या समोर आहेत. तर नमस्कार, हे आपले मित्र ययाती शिवलकर.
नमस्कार. अ, माझं नाव आहे ययाती शि- रवींद्र शिवलकर. मी ह्या मिऱ्या गावचाच मूळ रहिवासी आहे. खूप वर्ष माझ्या स- मनात होतं की काहीतरी आपण पर्यटनदृष्ट्या करावं, कारण आमचं गाव एवढा सुंदर आहे, ब- करण्यासारखं भरपूर काय आहे. खूप वर्ष पाठपुरावा करून आपण हे एक अ, विला बनवलेला आहे. तसंच आपली एक अ, बोटही आहे पर्यटकांसाठी, की जास्तीत जास्त पर्यटकांना कसं अ, देता येईल आपल्याला अं, चांगल्या चांगल्या अ, वेगवेगळ्या सुविधा, प- त्यासाठी आपण प्रयत्न करतोय. तर अ, एका साईडला हा डोंगर आहे, समोर अथांग असा सागर समुद्र आहे. समुद्रात इथे पारंपरिक मच्छीमारी आपल्या इथे आपले मच्छीमार करतात. मच्छीमार बांधव ह्या समोरच त्यांच्या खाली ओढ्या आहेत. माझे मित्र अ, समीर यांनी आपल्या या व्हिडिओमध्ये बरंच काही स्वतः सांगून सांगितलेलं आहे. त्याच्यात मी आ- काय गोष्टी आहेत त्या तुम्हाला सांगत आहे. आता आपण
तर आता आपण आता रूमची टूर करूया, कसा प्रकारे आहे विला हे आता आपण इकडनं पाहूया. तर चला. तर मंडळी आपण ह्या विलाजवळ आलेलो आहे. बघा या विलाजवळ चांगला असा स्पेस पण आहे बाजूला, म्हणजे कोणाची बाईक असेल तसंच फोर व्हीलर देखील असतील तेही आपल्याला इथे पार्किंगची साठी चांगला असा मोकळा स्पेस आहे. आणि ह्या विलाची एंट्री आपल्याला इकडनं आहे. बघा त्यासमोर आता पावसाळा सीझन असल्यामुळे चारी बाजूला हिरवळ पसर पसरलेली आहे आणि पूर्ण मोकळा असा स्पेस आहे. आणि आता आपण इकडनं चला आतमध्ये जाऊन विला बघूया कशा प्रकारे आहेत आणि आतमध्ये रूम्सची व्यवस्था कशा प्रकारे ते आपल्याला इथे आता पाहायला मिळणार आहे. तर मंडळी आता आपण चला या शिड्याने आपण या विल्यामध्ये आज जाऊया. सुरुवातीलाच इथे हा बघा, हा बीच विलाचा हा आपल्याला इथे किचन आहे. हे सगळं इथे किचनची व्यवस्था आहे. इथे आपल्याला ब्रेकफास्ट जेवणाची व्यवस्था करण्यात येते. तसेच इथे कस्टमर्स आहेत या रूममध्ये. आता आपण वरती जाऊया. हे फर्स्ट फ्लोअरवर इथे यांचे दोन रूम्स आहेत.
हे बघा, इथेही कस्टमर्स आहेत. कस्टमर्स म्हणजे आपणच इथे उतरलेलो आहोत. तर पहा मंडळी, आपण रूममध्ये आलेलो आहे आणि सुरुवातीलाच आपल्याला बघा असं भव्य असा डबल बेड आहे आणि तसेच सीनरीसाठी इथे ह्या इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत हे मासे आहेत, गोल्डफिश, कोयफिश वगैरे आहेत. आणि आपल्याला या बाजूला आपलं जे लगेज वगैरे आहे ते ठेवण्यासाठी असं वॉर्डरोब आहे, भव्य असा वॉर्डरोब आहे. तसे हँगर्स आहेत कपडे वगैरे ठेवण्यासाठी आणि इथे चादरी वगैरेची व्यवस्था देखील आहे. तसेच आता मी तुम्हाला इथे टॉयलेटची, बाथरूमची व्यवस्था दाखवतो. वाव, लॅविश असं सुंदर भव्य असा हा बाथरूम आहे. इथे आपल्याला कमोडची व्यवस्था तसेच गरम पाण्यासाठी गिझरची व्यवस्था देखील आहे. तसेच इथे शॉवर देखील आहे. आणि बघा याची हायजिनिक एकदम साफसुथरं आहे. आणि तसंच इथे टॉवेल्स वगैरे आणि हा इथे एक मिरर आणि एक बेसिनही दिलेला आहे. तर आता आपण इकडनं बाहेर आलो बाथरूममधून, तर हे बघा इथे आपल्याला ए सीची व्यवस्था आहे. आणि आपले मित्र ययाती शिवलकर बोलतील. हे बघा, ए सीची तर व्यवस्था आहेच, पण इकडनं जो वारा येतो त्याबद्दल सांगा.
वारा हा आपला कायमच वारा असतो, कारण समुद्रकिनारी असल्यामुळे वारा भरपूर असतो. ए सीची आवश्यकता लागतच नाही. अगदीच फार गरम होत असेल तरच ए सीची आवश्यकता लागते.
आणि आता आपल्याला बघा इकडनं काय पाहायला मिळत आहे,
आणि हे तुम्ही तुमच्या बेडवरून डायरेक्ट समुद्र बघू शकता.
अथांग पसरलेला असा अरबी समुद्र, सुंदर असा व्ह्यू.
आणि समोर समोरच आहे म भगवती मंदिर, म्हणजे रत्नदुर्ग किल्ला म्हणून जो रत्नागिरीला ओळखला जातो तो रत्नदुर्ग किल्ला, आणि त्याच्यावर असलेली भ भगवती मातेचं मंदिर आहे. तिथेच खाली बाजूला मच्छीमार जेटी आहे, मिरकरवाडा या नावाने ती प प्रसिद्ध आहे मच्छीमार जेटी. आणि दुसरंच खाली सिमेंट कंपनी आहे, नर्मदा सिमेंट. पहिलं नाव तिचं नर्मदा सिमेंट होतं, आता एल एन टी नावाने ओळखली जाते, अल्ट्राटेक नावाने ओळखली जाते.
अल्ट्राटेक, अल्ट्राटेक या नावाने ओळखलं जाते, बरोबर.
आणि आपण ह्या रूममध्ये बाहेर आल्यानंतर सिटिंगची व्यवस्था केलेली आहे. असा मोठा असा जेवढं जमेल तेवढा मोठा प एरिया देण्याचा प्रयत्न केलेला आहे. बसण्यासाठी खुर्च्या, टेबल
खुर्च्या टेबल्सची व्यवस्थित अशी व्यवस्था अरेंजमेंट आहे, म्हणजे ज्यांना एन्जॉय पार्टी करायची आहे ते देखील इथे पार्टी करू शकतात. आणि हा बघा ही
अगदी खुर्च्या नको असेल, भारतीय बैठक जर करायची असेल तरी करू शकता खुर्च्या बाजूला ठेवून, कारण एरिया खूप मोठा आहे.
हं, त्याचीही व्यवस्था आपल्याला इथे करून दिली आहे. आणि तसेच बघा इथे जी गॅलरी रूम आहे तिकडनं हा व्ह्यू आपल्याला पाहायला मिळतो. पूर्ण अथांग असा अरबी समुद्र आपल्याला पूर्ण इकडनं मिऱ्या समुद्र किनारा आपल्याला इकडनं पाहायला मिळतो. आणि ह्या बाजूला पण बघा कसं फोटी फोटो शूटिंग करण्यासाठी पण मस्त असा व्ह्यू आहे. इकडे डोंगर्स आहेत, सुंदर अप्रतिम अशी जागा आहे. आणि मंडळी खरंच आपले मित्र ययाती शिवलकर यांनी ही चांगली इथे आपल्या पर्यटकांसाठी व्यवस्था करून ठेवली आहे. तर त्याबद्दल आपण विचारूया की हे रूम्सची बुकिंग आणि वगैरे कसं काय आहे आणि त्यासाठी काय कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तर आपल्याला ययाती शिवलकर आपल्याला सांगतील.
या रूमची बुकिंग आपण ऑनलाईनही करू शकता. ऑनलाईन आपलं बुकिंग चालू असतं आणि ऑफलाईनही आमचा नंबर, माझा नंबर आहे, मी नंबर या व्हिडिओतच शेवटला मा माझा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे देईन, कार्ड देईन. तुम्ही केव्हाही कसंही बुकिंग करू शकता.
तरी पण तुम्ही आता नंबर शेअर करा तुमचं कॉन्टॅक्ट डिटेल्स जे बुकिंगसाठी आपल्याकडे अवेलेबल्स आहेत.
माझा नंबर आहे nine five four five double five nine five nine three आणि दुसरा एक नंबर आहे eight seven nine three five five six four five six.
आणि ऑनलाईनसाठी काय साईट्स वगैरे?
ऑनलाईनसाठी पण साईट आहे, एम एम टीला आपलं बुकिंग आहे, बुकिंग डॉट कॉमला आपलं बुकिंग होतं. गुगलला डायरेक्ट जरी केलं तरी आपली साईट दिसणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही माझ्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता.
धन्यवाद, तुम्ही चांगली माहिती दिली याबद्दलची. आणि आता बघा, आता आपल्याला इकडनं तर व्ह्यू बघायलाच पूर्ण छान सुंदर आहे. तर मला तर अशी अपेक्षा आहे आपले मित्र परत हे जे कोण आपले सगळे फॅमिली मेंबर्स, यूट्यूब मेंबर्स आहेत, हे व्हिडिओ पाहत असतील तर हे बघून तुम्ही आपला मित्र ययाती शिवलकर यांना जरूर साथ द्या आणि त्यांना कॉन्टॅक्ट करा. तर मंडळी, कसा वाटला हा रूम आपल्याला? इथे तर तुम्ही बघत असाल तर एक गोष्ट फक्त सांगायची राहिलेली. आता कसं आहे, इथे पाठीमागे समुद्र आहे. हा समुद्रामध्ये जे मासेमारी होते, हे जे आपले स्थानिक बांधव आहेत मा मच्छीमार, ते इथे मासे पकडतात. तर तुम्हाला इथे जी मासेमारी वगैरे आहे ते इथे तुम्हाला बसून पाहायला तर मिळतेच, पण जर आपल्याला जर असं वाटत असेल की इकडची फ्रेश ताजी मच्छी खायची असेल तर तुम्ही इथे खाली उतरून सकाळी ज्या बोटी येतात तिकडे तुम्ही मच्छी इकडनं घेऊ शकता. आणि आपले ययाती शिवलकर यांच्याकडून तुम्ही कुक कुकिंगची व्यवस्था आहे, तिथे तुम्ही किचनमध्ये तेही त्याचं बनवून तुम्ही त्याचा आस्वाद घेऊ शकता. तर याबद्दलची, ह्या बीच विलाबद्दलची माहिती मी आपल्याला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला. तर ही माझी व्हिडिओ आपल्याला कशी वाटली हे मला जरूर कमेंट करून कळवा.
जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आणि अशाच नवनवीन आणि छान छान व्हिडिओ जर आपल्याला पाहायला आवडत असतील तर माझ्या या Sameer Keer या चॅनलला जरूर भेट द्या. तर चला मग मंडळी, पुन्हा भेटू एखाद्या नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.